वादळी वारा, मुसळधार पाऊस, टीनपत्रे उडाले, विद्युत पुरवठाही खंडित झाला. हीच परिस्थिती रविवारी राज्यात अनेक ठिकाणी पाहायला मिळाली. अकोल्यात अचानक आलेल्या पावसानं कांदा आणि भुईमुगाचं मोठं नुकसान झालं. अतिवेगाच्या हवेनं काही लोकांच्या घराची टीनपत्रे देखील उडाली आणि त्यामुळंच घरातलं सगळं साहित्य भिजलं, तर काही साहित्य उडूनही गेलं आणि हेच उडालेले पत्रे अंगावर कोसळून पती पत्नी जखमीही झाले आहेत.
काल आमच्या म्हैसूर गावावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. त्या चक्रीवादळामुळं माझ्या घराचं व माझं जीवितहानी काही झाली नाही, परंतु खूप जखमी झालो आणि नवी गाडी क्रॅक झाली, नुकसान झालं व माझ्या पत्नीला पण मुक्का मार लागलेला आहे. घरावरचे टीन पण उडालेले आहेत. कमीत कमी 50 ते 60 हजाराचं माझं नुकसान झालेलं आहे. खाण्यापिण्याचे भांडे, कपडे. तरी मला शासनानं काहीतरी मदत करावी ही माझी अपेक्षा आहे.
झालेल्या चक्रीवादळामुळे मरसूळ येथील गावातील विद्युत पोल आणि घराचं टोटल नुकसान झालेलं आहे. शासनानं याच्यावर त्वरित लक्ष देऊन सगळं सुरळीत करण्यात यावं आणि ज्या लोकांचं घराचं नुकसान झालेलं आहे त्यांना आर्थिक मदत देण्यात यावी. कमीत कमी 200 घराचं नुकसान आहे गावात, 200च्या वर असेल म्हणा, पण कमी नाही.
तर बुलडाण्यातही रविवार सकाळपासून ढगाळ वातावरण होतं, पण संध्याकाळच्या सुमारास वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाट आणि जोरदार पावसाला सुरुवात झाली. या वादळी वाऱ्यामुळे काही भागात विद्युत पुरवठा देखील खंडित झाला आणि तसंच जिल्ह्यातील खामगाव, शेगाव शहरात विजांच्या कडकडाटासह तुफान वादळी वाराही झाला. मोठमोठी झाडं उन्मळून जमिनीवर पडली. अनेक ठिकाणी झाडं विद्युत तारांवर पडल्यानं ताराही तुटल्या. विद्युत पुरवठा रात्रभर खंडित होता, तर रब्बी पिकांचंही मोठं नुकसान झालंय. अकोल्याहून प्रज्ञानंद थोरात आणि बुलढाण्याहून अमोल गवांडे पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.com.